नमस्कार किसान भाऊ, मी केतन पटेल तुमचे स्वागत करतो आपल्या माझ्या यूट्यूब चॅनेल खेतिया की खबरवर. आजच्या दिनांक 15 एप्रिल 2024 सोमवार खेतिया कपास मंडीत उघडताना जवळजवळ 120 वाहन दिसले. आजच्या खेतिया कपास मंडीत काय होतं, कपासाची किंमत ह्याबद्दल आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, म्हणजे पूर्ण व्हिडिओ पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. आजच्या खेतिया मंडीत कपास 6000 रुपये प्रति क्विंटलपासून 7795 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकला. त्यात कपासाची उत्तम किंमत 7500 रुपये असू. आजच्या खेतिया मंडीत वायवन कपास 6665 रुपये प्रति क्विंटलपासून 7500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकला. आजच्या खेतिया अनाज मंडीत मक्का 1620 रुपये प्रति क्विंटलपासून 1850 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकला. त्याबद्दल मुंगफली 7060 रुपये प्रति क्विंटलपासून 7680 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकली. आजच्या गेहूं मंडीत गेहूं 2605 रुपये प्रति क्विंटलपासून 2625 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकली. त्याबद्दल खेतिया अनाज मंडीत डॉलर चना 8350 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकला आहे. किसान भाऊ, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त सामायिक करा आणि दुसऱ्या किसान भाऊंना ह्या खेतिया मंडीतील अनाज आणि कपासाच्या किमतींबद्दल सांगा.